पुढे पुढच्या बातमीकडे. दादरमध्ये torres कंपनीचं स्टोअर सील करण्यात आलंय. या स्टोअरमधून पोलिसांनी कोट्यवधींचा मुद्देमाल जप्त केलाय. torres घोटाळ्याचा तपास नेमका कोणत्या दिशेनं सुरू आहे, पाहूया एक रिपोर्ट.
torres घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासाला वेग आलाय. आर्थिक गुन्हे शाखेनं दादरमधील टोरेसच्या स्टोअरमधून कोट्यावधी रुपये जप्त केले. या जप्तीनंतर torres ज्वेलर्सचं स्टोअर सील करण्यात आलं. गेल्या तीन दिवसांपासून आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून टोरेसशी संबंधित ठिकाणांवर छापेमारी सुरू आहे. दादरमधील टोरेसच्या ज्वेलर्समधनं दोन कोटी किमतीचे हिरे, सोन्या चांदीचे दागिने आणि तीन कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. torres कंपनीत काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांची चौकशी केली जाते. या प्रकरणात आतापर्यंत तीन जणांना अटक झाली आहे, तर अन्य दोन आरोपी फरार आहेत.
तीन दिवसांपासून जे पंचनामे सुरू आहेत त्यामध्ये परवा पाच कोटींची रक्कम सापडली आणि या पाच कोटींची रक्कम सापडल्यानंतर आता आतमध्ये जे काही डायमंड्स असतील किंवा कॅश असतील, पेपर असतील, ते सर्व काही पोलिसांकडून ताब्यात घेण्यात येत आहे आणि इथे पोलिसांची सुरक्षा देखील तैनात करण्यात आली आहे. कारण का हजारोचे जे गुंतवणूकदार आहेत ते इथे दैनंदिन येऊन आपले पैसे केव्हा मिळतील या अपेक्षेमध्ये आहे आणि ही अपेक्षा जी आहे ती जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हे सर्वजण इथे येत असतात. मात्र इथे सर्व जे पोलीस आहेत त्यांचे इथे टीम तैनात करण्यात आली आहे आणि आता पंचनामा अजूनही आतमध्ये सुरू असल्याचं सांगितलं जात आहे.
torres घोटाळा प्रकरणात पोलिसांची भूमिकाही संशयास्पद होती. सहा महिन्यांपूर्वीच या घोटाळ्याचा उलगडा झाला असता पोलिसांनी कंपनीचे व्यवस्थापक आणि संचालकांना तपासासाठी बोलावलं होतं. या संदर्भात पत्रव्यवहारही झाला, मात्र अचानक हा तपास थांबला. एकोणतीस जून दोन हजार चोवीसला शिवाजी पार्क पोलिसांनी टोरेसच्या दादर कार्यालयातील संस्थापकांना स्मरणपत्र पाठवलं. या स्मरणपत्रात चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितलं होतं. त्यात व्यवसायाच्या प्रारूपाबाबत अधिक माहिती देण्यासाठी सहकार्य करायला सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक विनय माने यांच्या नावाने हे पत्र पाठवण्यात आलं होतं. एवढंच नाही तर दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यात नवी मुंबई पोलिसांनी असाच पत्रव्यवहार केला. torres कंपनीच्या संचालकांना चौकशीसाठी येण्याचे निर्देश दिले. मात्र या पत्राचं आणि चौकशीचं पुढे काय झालं, तपास का थांबला याची कसलीच माहिती समोर आली नाही. torres कंपनीचा हा घोटाळा सहा महिन्यांपूर्वीच थांबवता आला असता, पण तसं घडलं नाही. त्यामुळे torres प्रकरणी पोलीसही संशयाच्या फेऱ्यात अडकले आहेत. या प्रकरणात पोलिसांचा सहभाग होता का याची देखील चौकशी केली जाते. torres घोटाळ्याची माहिती असूनही कडक पावलं का उचलली गेली नाही हे जाणून घेण्यासाठी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी केली जाणार आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडनं फरार आरोपींचा शोध घेतला जातोय.
Torres ही कंपनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली. दादर, नवी मुंबई, कांदिवली, भाईंदर अशा ठिकाणी कंपनीची कार्यालयं सुरू झाली. ही कंपनी दागिन्यांची, हिऱ्यांची विक्री करायची. दागिन्यांवर किंवा गुंतवलेल्या रोख रकमेवर सुरुवातीला आठवड्याला चार टक्के परतावा मिळायचा. नंतर कंपनीनं व्याजदर वाढवला, आठवड्याला सहा टक्के आणि नंतर थेट अकरा टक्के परताव्याचा आमिष कंपनीनं दाखवलं. या आमिषाला भुलून ग्राहकांनी गुंतवणुकीची रक्कमही वाढवली. ख्रिसमस आणि नववर्षानिमित्त अकरा टक्क्यांची स्कीम लॉन्च करण्यात आली. त्यामुळे नववर्षाच्या पूर्वसंध्येला हजारो नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली. कंपनीनं लकी ड्रॉमध्ये काही जणांना घरं, गाड्याही दिल्या. torres प्रकरणातले आरोपी फरार असतानाही कंपनीच्या इंस्टाग्राम अकाउंटवर व्हिडिओ पोस्ट केले जात आहेत. टोरेसच्या कार्यालयात तोडफोड करतानाची दृश्य या व्हिडिओत आहेत. हे व्हिडिओ कोण पोस्ट करतंय याचा शोध पोलीस घेत आहेत. तिप्पट व्याजाच्या आमिषापायी अनेकांनी आपली आयुष्यभराची कमाई झोकून दिली. torres कंपनीचा घोटाळा जवळपास एक हजार कोटींच्या घरात असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे घोटाळ्याच्या सूत्रधारांना गजाआड करण्यात आर्थिक गुन्हे शाखेला यश मिळणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. जुई जाधवसह पारस दामा, NDTV Marathi, Mumbai.